नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. जुई गडकरी संतापली, चाहत्याने मारलं टॉन्ट, याबद्दल पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. जुई गडकरी हा मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. जुईचा चाहता वर्ग मोठा असूनही ती नेहमी चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करते. करिअर सोबतच वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्सही ती शेअर करताना दिसते. जुई चाहत्यांना रिप्लायही करते. असाच एका चाहत्याने अभिनेत्रीला तिच्या लग्नाबद्दल मेसेज केला होता. लग्न करण्याचा सल्ला देणाऱ्या चाहत्याला जुईने सडेतोड उत्तर दिले आहे. चाहत्याने जुईच्या इंस्टाग्राम इनबॉक्समध्ये मेसेज केला होता. जुई लग्न कर, कोणीही असू दे पण कर, सल्ला आहे कारण वेळ नाहीये, असा मेसेज चाहत्यांनी केला होता. त्यानंतर जुईच्या स्टोरीलाही चाहत्याने रिप्लाय दिला होता की टी आर पी कमी होत आहे मॅडम, तुमचं मार्केटिंग कमी पडतंय, मेकअप आणि दिसणं वेगळं असतं टीव्ही सिरियलमध्ये, मॅडम तुम्ही मोठे असाल पण लग्न नाही, फॅमिली नाही, विचार करा, असं त्याने म्हटलं होतं. या चाहत्याच्या मेसेजचा स्क्रीनशॉट शेअर करत जुईने त्याला सडेतोड उत्तर दिलं आहे. अशा माणसांची कीव येते, लवकर बरे व्हा, देव तुम्हाला भलो करो, देवाच्या कृपेने तुमचा त्रास लवकर कमी होवो, असं जुईने म्हटलं आहे. सध्या जुई ठरलं तर मग मधून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. जुईने दिलेले उत्तर बरोबर की चूक हे कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.